भोग सहरल सुख येईल, दिस जातील दिस येतील, भोग सहरल सुख येईल,
दिस जातील दिस येतील, भोग सरल दिस जातील दिस येतील, भोग सरल.
माय बाबा हो, आमचे आदरणीय आमचे गुरुतुल्य सुरेशभाऊ डोंगरे साहेब आज एवढं मोठं परिश्रम करतात, एवढं मोठं कष्ट करतात, लोकांना वारंवार संविधानाचा संदेश देतात, घटनेचा संदेश देतात, महापुरुषाचा संदेश देतात की ते झटले नटले कोणासाठी, एवढे मोठे अमरत्व झाले हे कोणासाठी? आज त्या महापुरुषाला, त्या घटनेला, त्या संविधानाला तुम्ही मनात घेणार नाही, ते डोळ्यामध्ये घेणार नाही, तर तुम्ही कधी जीवनात सफल साध्य होणार नाही. म्हणून त्याच्या मनामध्ये अशी भावना निर्माण होते की एवढे मोठे थोर महापुरुष तर झटले, पण आज त्यांनी जो एवढं मोठं समाजासाठी घडून ठेवलं आणि आज हा हा समाज त्या विचाराकडे न वळता दुसऱ्या विचाराकडे जात आहे आणि त्या विचारा विचाराला आपल्याला आत्मसात करायचा आहे, लोकांबरोबर पाठ लोकांच्या समोर पाठवायचा आहे. मग हा संदेश लोकांपर्यंत पाठवायचा आहे, तर यासाठी लोकांच्या संकटात धावा लागल, लोकांवर आलेल्या आपत्त्याचा न्याय निवाडा करावा लागल. आणि हा न्याय निवाडा करणं काही साधी गोष्ट नाही आहे, साधी गोष्ट नाही आहे. म्हणून बहुजन आंदोलन मुक्ती याचे अध्यक्ष होऊन मायबापो महापुरुषाच्या विचाराने आंदोलन तयार करतात आणि गोरगरिबासाठी, दुखितासाठी, बहुजनासाठी झटतात, नटतात आणि संदेशाचे कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी राबवतात. आणि एवढा मोठा कार्यक्रम करण्याच्या विडा ते तर महापुरुषच झाले, पण हयातीमध्ये महापुरुष म्हणावं आणि एवढं मोठं काम करणं काही साधी गोष्ट नाही, साधी गोष्ट नाही. म्हणून मला म्हणायचे आहे, अरे धनामधी धन बाई विचाराच धन, अरे धनामधी धन बाई विचाराच धन, अरे कळमेश्वरच्या मातीमध्ये उगवला सोनं, अरे बुद्ध कबीर फुले भीमा क्रांती क्रांतीला पचवून, अरे बुद्ध कबीर फुले भीमाच्या क्रांतीला पचवून, बहुजन मुक्तीसाठी विडा उचलला कोण? कोण उचलला? कोण उचलला दादा? हो छाती ठोकून भीमाच्या मर्दान, अरे छाती ठोकून भीमाच्या मर्दान केला शून्यातून विश्व निर्माण.
छाती ठोकून भीमाच्या मर्दान केला शून्यातून विश्व निर्माण.
छाती ठोकून भीमाच्या मर्दान केला शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान केला शून्यातून विश्व निर्माण.
छाती ठोकून भीमाच्या मर्दान, छाती ठोकून भीमाच्या मर्दान केला शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान केलं शून्यातून विश्व निर्माण.
छाती ठोकून भीमाच्या मर्दान केला शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान केला शून्यातून विश्व निर्माण.
अरे धनामध्ये धनबाई विचाराचं धन, परमेश्वरच्या मातीमध्ये उगवलं सोनं. अरे बुद्ध कबीर फुले भीमा गादीला बदलून, अरे बहुजन मुक्तीसाठी विडा उचलला कोणा? भीमाच्या मर्दान. कोण आहे? कोण आहे? सुरेश भाऊ डोंगरे. अरे भीमाच्या मर्दान, अरे छाती ठोकून भीमाच्या मर्दान केलं शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान केलं शून्यातून विश्व निर्माण.
छाती ठोकून भीमाच्या मर्दान केला शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान केला शून्यातून विश्व निर्माण.
हो, छाती ठोकून भीमाच्या मर्दान केलं शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान केलं शून्यातून विश्व निर्माण.
छाती ठोकून भीमाच्या मर्दान केला शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान केला शून्यातून विश्व निर्माण.
नागोराव शाहीर साहेबांनी सांगितलं की एवढं मोठं कार्य करते, झट्टा तट्टा लहान्या मोठ्याच्या तोंडा तोंडामध्ये मुखा मुखा मुखामुखामध्ये सुरेशजी बसले तर जरूर म्हणे त्याच्या मायबापानं कोणतं नाही कोणतं पुण्य केलं असेल असेल, बरोबर आहे. म्हणून काय म्हणायचं जरा ऐका.
धन्य न तुझी पिता ती आई झिंगाबाई, त्यात त्याच्या जीवनी आली नंदाताई.
त्याच्या त्याच्या
धन्य न तुझी धन्य न तुझी धन्य न तुझी पिता ती आई झिंगाबाई, त्यात त्या अरे त्यात त्याच्या जीवनी आली ती नंदाताई.
त्याच्या त्याच्या जीवनी आली ती नंदाबाई, त्याच्या त्याच्या जीवनी आली ती नंदाताई.
जे कोणते मिशन तयार केले साहेबांनी, त्या मिशनवर मात मिळवण्यासाठी त्या नंदाताईने सुद्धा खूप खूप प्रेम दिलं, खूप जिव्हाळा दिला आणि हिंमत दिली. म्हणून अरे मिशन ऑफ मॉर्निंग ग्रुपची मिळाली साथ, अरे पतीसाठी उभी राहिली जशी सुगंध फुलात, अरे पतीसाठी उभी राहिली जशी सुगंध फुलात. मिशन ऑफ मॉर्निंग ग्रुपची अरे मिळाली साथ. मिशन कार्यावर झाले कुर्बान, मिशन कार्यावर झाले कुर्बान, केलं शून्यातून विश्व निर्माण, छाती ठोकून भीमाच्या मर्दान, केलं शून्यातून विश्व निर्माण.
छाती ठोकून भीमाच्या मर्दान केलं शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान केलं शून्यातून विश्व निर्माण.
परिस्थिती तर गावलीच नागोराव शाहीर साहेबांनी की म्हणे त्याच्यासारखी गरिबी कोण नाही भोगली, तरी पण सुद्धा काय म्हणायचं जरा ऐका. त्रासही सहन केला. दादा म्हणतात ना, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. म्हणजे मोठा झाला यातना कठीण म्हणजे जेवढा माणूस चांगलं करायला जातो तेवढं यातना भोगावं लागतं. जर आपण खचून गेलो, आपण जर हिंमत हारून गेलो तर आपण कधीच समोर जाऊ शकत नाही, कधी जाऊ शकत नाही. म्हणून काही यातना सुरेशभाऊ डोंगरेने सहन केल्या वेळ प्रसंग पाहून. म्हणून काय म्हणायचे आहे, त्रासही सहन केला वेळ प्रसंग पाहून, जगला नाही कुणाच्या तुकड्यावर जाऊन.
जगला नाही कुणाच्या तुकड्यावर जाऊन, जगला नाही कुणाच्या तुकड्यावर जाऊन.
नाही तर कोणी समोर जात असला, ये बीजेपी ये काँग्रेस, देईन तुला एवढे. वो बाबा साहब की बाबा साहब की औलाद है वो. कारण म्हणतात ना, वे बंदूक की गोली रुक सकती है, जय भीम की गोली नहीं. बंदूक की गोली रुक सकती है, जय भीम की बोली नहीं. और इतनी आसानी से सुरेश बाबू डूब जाएंगे वो कश्ती नहीं. इतनी आसानी से डूब जाएंगे सुरेश बाबू वो कश्ती नहीं. कोई कहते कि सुरेश बाबू को अकेले घेर के मारेंगे, म्हणत भी असती. कोई कहते हैं कि सुरेश बाबे बाबू को अकेले घेर के मारेंगे, अबे वो बाबा साहब के शेर है, उसको मारने तुम्हारे बस की भी नहीं. त्रासही सहन केला वेळ प्रसंग पाहून, जगला नाही कुणाच्या तुकड्यावरती जाऊन.
हो जगला नाही कुणाच्या तुकड्यावरती जाऊन, हो जगला नाही कुणाच्या तुकड्यावरती जाऊन.
अरे अरे स्वाभिमानी रक्त भीमाचे जेव्हा सळसळते अंगात, अरे स्वाभिमानी रक्त भीमाचे जेव्हा सळसळते अंगात, संगीत बाबू इंगळे सारख्याची जेव्हा मिळाली साथ. अरे अन्यायाशी ते झुंज देऊन, अन्यायाशी ते झुंज देऊन केलं शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान, छाती ठोकून भीमाच्या मर्दान केलं शून्यातून विश्व निर्माण.
छाती ठोकून भीमाच्या मर्दान केलं शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान
अरे शाहू बुद्ध कबीर भीमाच्या क्रांतीला पुचवून, बुद्ध कबीर फुले भीमाच्या क्रांतीला पचवून, बहुजनाच्या मुक्तीसाठी विळा उचलला राजानं. भीमाच्या मर्दान, छाती ठोकून भीमाच्या मर्दान, केलं शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान, केलं शून्यातून विश्व निर्माण.
छाती ठोकून भीमाच्या मर्दाने केलं शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दाने केलं शून्यातून विश्व निर्माण.
बहुजनाच्या हितासाठी, बहुजनाच्या सुखासाठी झटतात नटतात. माय बापू, मी तर बोललोच हो होतो की इतिहासात साहेब तुमचे नाव येणारच आणि येईल, येणार येईल, आमची शाश्वती आहे. म्हणून काय म्हणतो, आदरणीय दिलीपजी डोंगरे साहेब तिष्टीवाले यांच्याकडून माझ्या पार्टीला दोनशे रुपयाची पारितोषिक मिळालं. मी आणि माझी पार्टी धन्यवाद त्यांना. क्रांतिकारी जय भीम. अरे बहुजन हितासाठी, सर्वज्ञ सुखासाठी बहुजन मुक्ती आंदोलन. दादा, बहुजन हितासाठी, सर्वजन सुखासाठी बहुजन मुक्ती आंदोलन स्थापिले हक्कासाठी.
बहुजन मुक्ती आंदोलन स्थापिले हक्कासाठी. बहुजन मुक्ती आंदोलन स्थापिले हक्कासाठी.
बहुजन मुक्ती आंदोलन स्थापिले हक्कासाठी. बहुजन मुक्ती आंदोलन स्थापिले हक्कासाठी.
बहुजन मुक्ती आंदोलन स्थापिले हक्कासाठी. बहुजन मुक्ती आंदोलन स्थापिले हक्कासाठी.
अरे कामगाराचे शोषितांचे, कामगारांचे शोषितांचे उपा अरे कामगारांचे शोषितांचे उभारून या बंड. अरे अन्यायावर पेटून उठला ठोकून आपले दंड. करून बहुजना जागृत स्वाभिमान, करून बहुजनांना जागृत स्वाभिमान, केलं शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान, केलं शून्यातून विश्व निर्माण.
छाती ठोकून भीमाच्या मर्दाने केलं शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दाने केलं शून्यातून विश्व निर्माण.
छाती ठोकून भीमाच्या मर्दान, छाती ठोकून भीमाच्या मर्दान, केलं शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान, केलं शून्यातून विश्व निर्माण.
छाती ठोकून भीमाच्या केलं शून्यातून विश्व निर्माण, छाती ठोकून भीमाच्या मर्दान, केलं शून्यातून विश्व निर्माण.
विचार महापुरुषांचे यांच्या नेहमी सतत डोक्यात असतात आणि त्याच विचाराने वागतात. म्हणून काय म्हणतो, विचार महापुरुषाचे पेरण्या गल्लो गल्ली, बहुजन जागा झाला तर पेटून उठली दिल्ली.
हो बहुजन जागा झाला तर पेटून उठली दिल्ली, बहुजन जागा झाला तर पेटून उठली दिल्ली.
त्यांना माहित आहे महापुरुषाचे विचार सांगता सांगता जर या बहुजनांना कळलं आणि हे जर कधी जर पेटून उठले तर दिल्ली सरकार आपली राहिल्याशिवाय राहणार नाही. सरकार दिल्लीत आपला बाजा गावा गाजा आणि सर्व आपलं, पण उठला पाहिजे, समाज जागा झाला पाहिजे, हेच त्यांचे स्वप्न आहे ना, हेच त्यांचे ध्येय आहे. म्हणून
बहुजन जागा झाला तर पेटून उठेल दिल्ली.
विचार महापुरुषाचे पेरण्या गल्लो गल्ली, बहुजन जागा झाला तर पेटून उठेल दिल्ली.
हे विषय महापुरुषाचे पेरून गल्लो गल्ली, बहुजन जागा झाला तर पेटून उठेल दिल्ली.
अरे होऊन अरे होऊन शंकरतेचा नारा देती, अरे माननीय कांशीराम, संक्रांतीचा नारा देती मान्य कांशीराम. अरे तिचा प्रेरणा मनी घेऊन हे करती परिवर्तन. अरे केले समजून, अरे केले समजून असे संघटन, केले समजून असे संघटन, आणि म्हणूनच केलं शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान केलं शून्यातून विश्व निर्माण.
ए छाती ठोकून भीमाच्या मर्दान, केलं शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान, केलं शून्यातून विश्व निर्माण.
अरे बुद्ध कबीर फुले भीमाच्या क्रांतीला पटवून, बुद्ध कबीर फुले भीमाच्या क्रांतीला पटवून बहुजनाच्या मुक्तीसाठी विळा उचलला ज्यानं. छाती ठोकून भीमाच्या मर्दान केलं शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान केलं शून्यातून विश्व निर्माण.
छाती ठोकून भीमाच्या मर्दान केलं शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान केलं शून्यातून विश्व निर्माण.
म्हणून म्हणे घरात बसून राहिलं तर काहीच नाही होणार. म्हणून त्यांचे स्वप्न आणि त्यांचे विचार कसे आहेत, शेवट ऐका माय बाप. जगणार नाही दादा आता घरात बसून. काय म्हणणार त्यांचं? जगणार नाही दादा आता घरात बसून, द्याले ललकारी आता कंबर कसून.
नाही आता घरात बसून त्याले ललकारी आता कंबर कसून.
म्हणतात ना, आहों से पत्थर पिघले ये होश में मत रहना, मत रहना. और ये भारत के चर्रे चर्रे पर नाम तुम्हारा, पर तुम्हें बुला बुला कर कोई देगा, इस धोखे में मत रहना. त्यासाठी घराच्या बाहेर निघावं लागेल, घराच्या बाहेर निघावं लागेल. म्हणून अरे जगणार नाही दादा आता घरात बसून, द्याले ललकारी आता कंबर कसून.
हे जगणार नाही आता घरात बसून, त्याले ललकारी आता कंबर कसून.
अरे संसदेत जाऊ द्या रे असा भीमाचा बेटा, पण आपण आपल्याच पाय धरून खिचतो. संसदेत जाऊ द्या रे असा भीमाचा बेटा, जो बहुजन हक्कासाठी दिल्लीत देईल रेटा. क्रांती क्रांती मिनलही बोलले गर्वान, क्रांती मिलन क्रांती मिलनही बोले गर्वान, केलं शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून भीमाच्या मर्दान केलं शून्यातून विश्व निर्माण. छाती ठोकून सर्वाला.
जय भीम माझ्या सर्वाला, जय भीम माझ्या सर्वाला,
जय भीम माझ्या सर्वाला, जय भीम माझ्या सर्वाला,
जय भीम माझ्या सर्वाला, जय भीम माझ्या सर्वाला.
माझ्या आई बाबांना, माझ्या आई बाबांना.
माझ्या आई बाबांना, माझ्या आई बाबांना.
जय भीम माझ्या सर्वाला, गावातील लहान मोठ्यांना.
जय भीम माझ्या सर्वाला, गावातील लहान मोठ्याला.
जय भीम माझ्या सर्वाला,
जय भीम माझ्या सर्वाला, जय भीम माझ्या सर्वाला.
लहान मोठ्या सर्व बांधवांना, लहान मोठ्या सर्व बांधवांना.
लहान मोठ्या सर्व बांधवांना, लहान मोठ्या सर्व बांधवांना.
ऐक बरं दादा, ऐक बरं दादा, ऐक बरं दादा, अरे दादा रे हो दिल दादिर दीदी, माझ्या दादा ना हो दिल दादिर दीदी.
ऐक बरं दादा, ऐक बरं दादा, ऐक बरं दादा.
चुकलं भुललं माझं गाणं,
तुला बोलला माझं गाणं,
ऐकलं देव तुम्ही गाणं,
ऐकलं देऊ तुम्ही गाणं,
राखला गरीबाचा मान,
लागला गरिबाचा मना.
अशीच ठेवा आमची शान. ऐक बरं दादा, दादा रे हो दिल दादिर दी.
ऐक बरं दादा, ऐक बरं दादा, ऐक बरं दादा, दादा रे हो दिल दादी रे दीदी, हो दादा रे हो दिल दादी रे दीदी.
गुरुमोरेश्वर दुधाडे वाले,
दुधाळे वाले,
आधी मुकाम जयताडे वाले,
तुका माझे ताळे वाले.
ज्ञानेश्वर भागी मारी वाले रे, ऐक बरं दादा, दादा रे हो दिल दादिर दी.
ऐक बरं दादा, ऐक बरं दादा, ऐक बरं दादा, दादा रे हो दिल दादी रे दीदी, हो दादा रे हो दिल दादी रे दीदी.
भारत माता.